मिरज येथे भारतीय जनता पार्टीचा सदतीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मिरज शहरात विविध भागात व चौकात दहा ठिकाणी पक्षाचा झेंडा लावून व दीनदयाळ उपाध्यायांची प्रतिमा लावून पूजन करण्यात आले. तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयात झेंडावंदन व प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी पंतप्रधान मोदीजींना गरीब कुटुंबासाठी केलेली उज्ज्वल गॅस योजनेतून गरीब कुटुंबांना गॅस कनेक्शन मकरंदभाऊ देशपांडे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले. ह्या कामी थोरात गॅस एजन्सीने सहकार्य केले. यावेळी जिल्हा सरचिटणीस पांडुरंग कोरे, मिरज शहर अध्यक्ष गणेश चौगुले आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिरज शहरामध्ये असलेल्या विविध गाज गॅस एजन्सींनी चारशे एक्केचाळीस गॅस कनेक्शन आजपर्यंत दिलेली आहेत. आज सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. या स्थापना दिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी मिळून अकरा महिलांना कनेक्शन उज्ज्वल गॅस योजनेअंतर्गत देण्याचा आज कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून महिलांना चूल फुंकून आरोग्याला त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान मा आदरणीय नरेंद्र मोदी यांचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये सगळे कार्यकर्ते, सर्व गॅस एजन्स्या सामील झालेल्या आहेत.
Bureau report, S B N Marathi.